कुठं जाते सकाळ सकाळी?
मासे आणायला बाजार. चल मच्छी आणायला जाकादेवी.
कुठं कुठं? जाकादीत मच्छीला निघाले बघा. आहे पिशवी पिशवी घेतला नाही, भरून आणणार आहे. कुठली आणायची मच्छी भेटली तर?
काय पण आणायचं, काय पण आणायचं.
हां, काय पण दिवा आली वाई करत. <laughs> बघ आधी कुठली आहे तिच्याकडे मच्छी. हां, हा बघ, तो बघ मासेवालीचा आवाज ऐकला की लगेच आपला हा बघ धावं लागतं,
जा जा जा.
धावतच जातो ना. <laughs> वाई तेवढं म्हटलं आणि हा बघा,
जा,
<laughs> हे बघा,
तीच आहे, जा
ते एक मासेवाले काकी येतात तिकडून जयगडातून नव्ह वरवड्या साईडून. तर त्यांचा आवाज ऐकला नाही ना व आई करून की लगेच घरी असेल तिथून धावत जातो. <laughs> शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
जा जा.
सकाळ सकाळी आज आहे रविवार आणि रविवारचा बेत मच्छी लागते आम्हाला वाराला. तर मच्छी आणायला सकाळी जात होते आम्ही, पण आधी त्या काकी आल्यात मच्छीवाल्या, त्यांनी का आणलं नाही बघूया. अरे जा, त्याला माहीत आहे.
परत
ते आले ना याला एक मासा भेटतो फुकटचा खायला, मग गाडी खुश. जाऊया काय
परत परत बोंबटला असं म्हणजे काय तर बघायला हवं तर सांगतो ना, शिंगडा घेऊन येतो म्हणून.
चिंगला प्रॉन्स, आमच्याकडे आज प्रॉन्स येणार आहेत, प्रॉन्स आणणार आहे आम्ही. पोरं बार पण वाजू लागलेत. दिवाळी दिवाळी. आणि आमच्या पोरांची पण संध्याकाळी पार्टी आहे, चिकन भात, कारण दिवाळीच्या आदल्या दिवशी आहे ना पार्टी असते आमच्याकडे. वार चांगला आहे, आज रविवार आहे, तर संध्याकाळी चिकनची पार्टी मस्तपैकी. ए जा मासा आहेत ना, मासा खाणार आहे काय?
पण बोंबाट एकदा
चल चल जाऊया.
तेच मला काय आणलं नाही तर बघता चांगलं चांगलं घेण्यासारखं तर गेलं कुठं गेलं तर
तिकडे वाटतं नेत्याच्या इथं काय भात सोडतात.
ए बोंबाट, तुला जोडीवाला आला. तर भोका बघ तुझी वाट बघतोय. ते खारा आणला नाही.
खारी मच्छी आहे.
काय काय नाही.
मग संपवला आणि ना.
खाराय.
नको, ती बघ दिलीच गेली आता खूप.
घेता वा.
आमच्याकडे नाही कोण खात गेदरा.
जाकादीच बघता काय आहे त्यामध्ये आहे जाकच जातो म्हावरा नातास.
होय.
काय आहे?
मला काय माहिती काय आहे ते.
मासे.
का बघ मासे.
हे बघ फोटो काढ माशांचे पीठ.
गेदरा गेदरा आहेत ते, आमच्याकडे गेदर नाही कोण का.
ते चिंगलो खातात. त्या आधी
हां,
काय?
तुला सांगलो तू रविवारी ये म्हणून तिला विचारता मग देता मग पाटण चिंगलो तिला विचारता आधी.
ये मा आता नको ऐकलं. हा आता नको म्हणतो.
धर.
चलेल मी गेला घरी जाऊ नको, कोण नाही आहे.
आता नको.
तर तापत तिकडे वराडतोय. तो बसला एकदाच वराडलंच तेव्हा.
बबलूची मैत्रीण आहे ती. <laughs> चला पण जाकादेवीत जाऊया. मच्छी नाही, खारी मच्छी घेऊन आले ते. जातो रे, जातोस कुठं? सुट्टी पडली दिवाळीची? दिवाळीची सुट्टी पडली? पडली? हां, मुंबई नाही गेला का? चला जाकादेवीत आलो आणि जाकादेवीच्या मच्छी मग बघा इकडे ह्या साईडला मच्छी मिळते जाकादेवीत, कधी आला तर. इकडे खालगाव स्टॉप आहे आणि या साईडला हा मच्छी मिळते. आजी गेले सगळीकडे विचारायला काय काय मच्छी आहे बघूया.
ए बा मासे द्या रे. ए बाबा, ए बाबा, बांगडे नाही.
या म्हातारे आले. हा
100चे लावून दे ना. बाय नको नको, 50चे घे, 50चे घे तर घे, चार घे.
आला. हा पण आला, मच्छी नाही आला. बांगडे नको. हे आहे संध्याकाळी खाणार नाही. काय तर हो
दादा आला की
काय बोलताय? बोलला आहे तिकडे. <laughs> मच्छी नाही आला सकाळ सकाळी. काय अरे पण आपण संध्याकाळी थोडी खाणार आहे.
झाला की
उद्या सोमवार आहे परत.
ते घे 100चे घे.
तुला बाय, ए बाय,
काय देते?
खाणार एकटा बाय घेऊन काय करेल?
दोघ जण खाणार.
बांगडे दे मग.
मग काय घेतो काय? काय घेतो काय? तू मच्छी नाही लावला?
बघायला आलो तिकडे.
ए मच्छी काय?
ती स्वस्ती झाल्यावर घे.
हा
स्वस्ती झाल्यावर घे. नको, सकाळी चिकन, संध्याकाळी चिकन खायचं आहे.
संध्याकाळी पार्टी आहे.
माझ्या दिलं 2 दिवस उठले.
<laughs>
त्याला म्हणाला माझा खा जरा तोंडात टाकला.
कोण तू?
पाहिजे ना.
अरे चिबूट ठेवलेला आहे तुझ्या मित्राला.
ते हाय सांग.
अरे तो गेला पण.
हा पोर झाला सरबरीत काय 2-3 दिवस पाठीच लागता.
सरबरीत नाही तर काय,
गेला.
होय ना, हाय हाय हाय.
गेला निघीन ना.
निवलीत आहे.
हे नेन देसा संध्याकाळी बा.
हां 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 हाय हाय.
निवलीत आहे ना, त्या सुमित तिकडं आहे.
चल,
होय.
आमच्याकडनं निघून गेला.
अरे सुमित तिकडं आज जाणार, आज संध्याकाळी त्या दुपारी येऊन येऊया. हाय सांगा, मगाशी विसरलो तुला हाय सांगायला.
आता सांगितलं मी हाय म्हणून. जा.
येऊ मी खाल्लं बघू.
चल जाऊया. मच्छी आवडीची नाही हिच्या इथं.
मादिली
चल चल.
आपल्या नाही मास पसंत.
हा
मास बरोबर न.
काटेरे पण नाही ना काय?
मादिली बिदिली असतात तर बरोबर.
जाकादेवीच्या बस स्टँडला आलो इकडं. नाही इथं पण असतात दोघं दोघं जण.
ओय, माश्या दे.
दे, नाही तर उतर खाली.
थांब देतील ते.
माश्या दे, सौंदाड्यात गेदर आहेत.
पैसे पैसे नाही पसंत नाही, पसंत नाही.
नाही, मला अजून वेळ आहे ना, एवढ्या लवकर घेऊन उपयोग ना.
जरा असं या ना तर जरा पिशवी तेवढी द्या.
दादा दे.
ओके धन्यवाद.
कोथमीर पाहिजे होती ना.
घेतो चल, इथं घेऊया. कसलं घेतलंस ते? काय म्हणतात त्या माशा?
गेदर देव सौंदाड्या ते घेतले.
नाही त्या माशा कसला घेतला ना तिनं? हा काय नाव का माशाला?
घेतलं घेतला. कोकेरी कोकेरी.
ओके रे. बस आले आहे गणपतीपुळेला खंडाळा जयगड बस इथंच लागतात. 9:15 झालेत मंडळी आणि घरी आलं. सकाळचं वातावरण गावाकडचं. तेव्हा झांपाला बांधलेला आहे, कोंबडा पण हरवला. संगुकड्याने भात सोडतात आहे.
ना आता वरडत मासत नाही आणलेलं आहे, मासा आणलेलाच नाही, मासत नाही आणलेला आम्ही. राहा वरडत, राहा वरडत, मासत नाही आणलेलं आहे. त्याला माहिती आहे मच्छी आणला नाही, लगेच मागून द्यावा लागला. आज रविवार, आवडता वार त्याचा.
अरे नाही मेल्या मासा.
मच्छी कुठं आणलेली आहे आम्ही? नाही मच्छी आणलेली आहे. अरे मच्छी नाही आहे. <laughs> कोण ऐकणार नाही. कोंबडा वराटतंय मागापासून. मच्छी मच्छी थोडीशीच आणलेली मच्छी, कारण संध्याकाळी पोरांची पार्टी आहे आणि त्याच्यामुळे चिकन भातचा बेत आहे, त्याच्यामुळे आत्ताला थोडीशीच मच्छी आणलेली. आत्ता मी जाणार आहे चाय पाणीला शुभमसोबत. एक छोटीशी शूटची ऑर्डर आहे चाय पाण्याची देऊळमध्ये, तर तिकडे जाणार आहे आम्ही आता. इकडे आहे ना खायचे पान आहेत, आपण विकत घेतो ते माहिती आहे. बघा हे आमच्याकडं हे काहीतरी वेगळी बोलतात त्याला, नाव आता मला माहीत नाही या पानांना, पण ही पानं खातात. पान सुपारी खातो ना आपण त्याच्यात, त्यामुळे ही पान पण खातात. आता एक रील शूट केला नाही पोरांनी, टाकला नाही दिवाळीची. हा बघा तो म्हावरा लटकवलेला आहे, सुकायला टाकलेला आहे. खोपटी बघा भरलेली होती, आता खाली खाली होत आले ते. म्हातारी आहे ही मच्छी आपली आहे लटकवलेली, ही लटकवलेली मच्छी आपली आहे काय?
आ होय का?
नाही तिकडं आहे ते.
खाल्ला
नाही नाही खाल्ला ना.
ती नरम कशी ठेवले. तिनं परवा गेदर दिला नव्हता तर ते ठेवलं पिशवीत भरून.
काय नाही रे, खाऊ नाही आणलेला.
नाही मला खाऊ पण नाही.
पिशवी लावते सर
ना आणून ठेवता बरं.
येतं आहे का
हम्म. नाही बरं भाव दिला आमचा.
भाजी आहे
हम्म.
तोय बघ मागून त्याला.
त्या डांगर पाणी त्याने कुत्री ती घाणे आहे.
बाया बिया आल्या ना खरं बांधतो, नाही तर द्यायला हवं. तिच्या मैत्रिणी खातात ना.
चल रे, चल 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 घरात चल. मंडळी जाकावीत आलात ना मच्छी मार्केटच्या इकडे या साईडला, तर इकडे वरती आपल्या मित्राचं दुकान आहे, श्री भवानी शंकर स्वीट मार्ट म्हणून. तर दिवाळीनिमित्त आहे ना, कोणाला मिठाई बिठाई पाहिजे असेल तर नक्की या इथं, सगळ्यांना भेटेल इथं.
त्याला ओळखतोस काय?
आंबा बालकट आहे हे बघा, करंजी चकली काय पाहिजे तर मिठाई पण बरीच आहे. कमलेश काय ऑफर आहे का आज?
हा, ऑफर आहे ना, ऑफर मी आहे.
हा आहे ना, भरला नाही. कोणाला मिठाई बिठाई पाहिजे असेल ना भावाच्या इथे मला <laughs>
आज तुला मिठाई फ्री. आहे, राहुलला मिठाई फ्री आहे.
1 किलो द्यायला लागेल पण.
द्या ना भावासाठी काय पण.
1 किलो काजू कतली 1 किलो <laughs> तुला परवडणार नाही.
अरे 1 किलो नाही, 2 किलो देतो तुला.
पर <laughs> दोघांची सोय झाली.
2 किलो दोघांची सोय झाली, 2 किलो देतो मला. काय घ्या?
काय घ्या
काहीतरी घेऊया.
कमलेशकडून काय फ्री आहे का आज?
एवढं सगळं आहे त्यातलं काय घ्यायचं?
हा तुझ्याकडून काय काय फ्री दिवाळीचं आम्हाला?
अरे तुला फराळ देतो ना, करंजी चकली. तू काय फराळ खातो?
पैसे घेशील माझ्याकडून?
नाही रे, पैसे आजच्या दिवशी तुला फुकट.
<laughs> आजच्या दिवशी फुकट.
त्या दिवशी फुकट.
कधी आला सर?
खरंय. तुझा पैसे
सकाळी गेलो होतो ना बाहेर आणि नंतर मग त्याच्यानंतर संगमेश्वरला गेलो होतो आम्ही बार आणायला. तेव्हा बार आणलेले आहेत संगमेश्वरमधून. अर्धी एक गाडी भरून अजून आहे तिकडे वाडीत आहे, वाडीतल्या पोरांसाठी. हे आम्ही तुळशीच्या लग्नासाठी न्यायला घरगुती, आणि सगळ्या पोरांना वाजवायला बार आणलेले आहेत ना, ती एक गाडी भरलेली वाडीत आहे.
हे घरगुती आहे, हे घरगुती.
<laughs> ते पण जाम बार आहेत. इकडं थोडंसं जोडते. वाजले तर 5 वाजलेत बरोबर. शुभम वाटं घालतोय. <laughs> आम्ही पॅकेटमधून आणले डायरेक्ट बाहेर संगमेश्वरमध्ये होलसेलमध्ये भेटतात, तिकडून आणलेले आम्ही बाहेर.
म्हणजे हे सगळेच वाजवणार नाहीत, पोरांना देणार आहे त्याच्यातले थोडे थोडे. आणि बाबूसाठी आणि भाच्यासाठी बंदूक आणलेली आहे बघा, बंदूकने येतात, नवीन प्रकार आहे ते भाच्यासाठी. आणि ह्याच्यातले पोरांना देणार आहेत.
तू हे देतोस ना मला माळ फोड
ते घे त्याच्यातले, फोड ते त्याची अर्धी घेऊन जा तशीच. आणि हे ताईसाठी आणलं आहे फुलभाज्या आणि पाऊसभर ताईसाठी.
फोडू हा.
पिशवीत नाही त्याचं? हां तशीच नाही.
अरे अर्धी तुला द्यायची ना, कापायला पाहिजे होती.
हां काढ. डबल पिशवी नाही ना गेले त्याला.
नाही असेच कापू का?
आणि आता संध्याकाळी पार्टी आहे, तर पार्टीचा व्हिडिओ सेपरेट बनवेन मी. आणि इकडे बघा हे थोडंसं राहिलं होतं, परत आणलं बघा खालून.
हो खाल्ले दिले नाही ठेवले पण.
ते बघा ते आता जेवलेलं पण नाही. आता सकाळची मच्छी आहे ती खातो मस्तपैकी आणलेली, आणि व्हिडिओ संपवतो. शिजवून आणला ना मग काय म्हणतो, झाले ना कुठले?
ही पिशवी उघड ना.
ऐक नाही बघ, ऐकत नाही गडी द्वारात.
हा एक टाकायचा आहे.
इकडं पिताईन मच्छी आणला आणि ती साफ करते. हां कसली आहे की
काय वैरा.
बैरा, खाडीतली बैरा घेऊन आले पिताई.
तुम्हाला नाही भेटलं?
नाही आम्ही इकडून आले जाकादी साईडून.
मला नाही घेतले.
बैरा मस्तपैकी. सकाळची मच्छी आहे ती झाकलेली आहे, ती आता खातो मी मस्तपैकी भाकरी आणि मच्छी.
स्वस्त भेटते तिकडे.
तर चला मंडळी हा व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
येऊ जा आवाज काही.
संध्याकाळी पार्टी आहे आणि उद्या दिवाळी. सगळे व्हिडिओ काय टायमात येतील असं नाही, कधी पण येतील बघा व्हिडिओ. एक तर सकाळी 9 वाजता, नाही तर संध्याकाळी 5:30 वाजता, 9 9:30, नाहीतर संध्याकाळी 5:30, 5 5:30 अशा टायमिंगमध्ये आपले व्हिडिओ येतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की का चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.
एक
आणि लगे राव मंडळी कोकणकर आजी के साथ थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.
ही पिशवी पकड ना अशी.
चला टाटा बाय बाय. बारांचं हे एवढंच आहे, बाकीचं बार आहेत ना किती आणलं तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो मी. वाढीत आहेत ते सगळ्या पोरांसाठी आणलेलं आहे. चला टाटा बाय बाय.
ही पिशवी लई मोठी झाली त्यातलीच.